नमस्कार सर्व ताईंना. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो कृपया करून ज्या प्रेग्नेंट महिला आहेत किंवा माझा जो ताई वर्ग आहे तर त्यांनीच बघ बघावा हीच मी सगळ्यात अगोदर विनंती करते. तर व्हिडिओला आपला जो विषय आहे व्हिडिओचा आजचा, तर त्याला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि जो विषय आहे तो खूप अत्यंत असा नाजूक आहे आणि खूप काळजी घेण्यासारखा आहे आणि तेवढाच आपल्या तायांसाठी, आपले जे प्रेग्नेंट ताया आहेत तर त्यांच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा आहे. आणि बघावा, आवर्जून व्हिडिओ बघा, पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण ह्या व्हिड ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये अशी माहिती मिळेल. मी कुठलेही तज्ज्ञ नाही आहे, सगळ्यात अगोदर आणि महत्त्वाचं सांगायचं राहिलं, मी कुठलेही तज्ज्ञ नाही आहे किंवा डॉक्टरही नाही आहे, पण माझा अनुभव आणि तुमच्या कमेंट्स याद्वारे मला आजचा जो विषय आहे तो मिळाला आणि त्याबद्दलचा मी आजचा व्हिडिओ बनवते. तर चला मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत करते तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना, आजचा जो व्हिडिओ आहे तर त्या प्रेग्नेंट तायांसाठी आहे, ते तर तुम्हाला कळलेलंच आहे, पण प्रेग्नेंट तायांसाठी काय आहे तर बघा, जेव्हा आपण प्रेग्नेन्सी चेक करतो तेव्हापासून आपल्याला डिलिव्हरी होईपर्यंत एकच प्रॉब्लेम आपल्याला सतावत असतो, तो म्हणजे आपली जी डिलिव्हरी आहे ती नॉर्मल होईल की सिझेरियन होईल. तर हे दोन प्रश्न पडलेले असतात. आपला फोकस असतो तो नॉर्मलकडे, कारण की सिझेरियन म्हटल्यावर माहिती आहे, बाकीच्या सिझेरियन नंतर अगदी बाळ अगदी हातात आलं, एकदम हातात असं आलं न त्रास होता, तरीही ज्या जेव्हा आपलं सिझर होतं त्यानंतर पुढचे काही दिवस आपल्याला उठता बसता येत नाही, खूप त्रास घ्यावा लागतो आणि त्याचसोबत खाण्यापिण्याच्याही जास्तीत जास्त काळजी घ्यायला लागतं आणि स्वतःचं स्वतः जास्त लवकर करता येत नाही. त्याच्यासाठी आपण जो प्रयत्न करतो, आपला जो प्रयत्न असतो तो नॉर्मल डिलिव्हरीकडे. मग आहे ना, नॉर्मल डिलिव्हरी व्हायचं म्हटलं तर ते काय आपल्या हातात नसतं, पण हां, मैद्याचे पदार्थ असतील, योगा असेल किंवा योगा तर करायचा आहे, पण मैद्याचे पदार्थ आहेत तर त्याचं सेवन कमी केलं पाहिजे असं आपले जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत ते सांगत असतात. त्यासोबत आपले जे आहार आहेत, आहारामध्ये जसे की काजू, बदाम, जे काही आपले ड्रायफ्रुट्स असतात तर ते अक्रोड वगैरे, तर ते आपल्या आहारात आलं पाहिजे. रक्त वाढलं पाहिजे. जर का आपल्या शरीरामध्ये रक्त कमी असेल तर आहे ना डिलिव्हरी होताना खूप त्रास होतो. अगदी माझं स्वतःचं सांगायचं झालं तर मी जेव्हा सेकंड टाइम प्रेग्नंट होते तर तेव्हा माझ्या आठव्या नवव्या महिन्यातच चालू झालं की जे अंगातील जे रक्त आहे ते कमी होतं आणि त्यानंतर आयर्न वगैरे जे काही इंजेक्शन्स असतात त्याद्वारे मला ते गेलं आणि त्यानंतर माझं जे ब्लड आहे ते नॉर्मल झालं. अगदी डिलेवरीचे नववा पुढे पंधरा दिवस होते राहिलेले तेव्हासुद्धा मी जे हे जे माझी जी ट्रीटमेंट आहे ती मी सिव्हिलकडे केली. माझा सिव्हिलकडे जाण्याचं म्हणजे पूर्ण नऊ महिने मी प्रायव्हेटमध्ये केलं, परंतु जेव्हा डिलिव्हरीची वेळ आली तेव्हा म्हटलं आपण सिजे सिव्हिलकडे वळलं पाहिजे, कारण की माझी जिथे ट्रीटमेंट होती तिथले डॉक्टर जे आहेत, जे तज्ज्ञ आहेत ते खूप चांगले होते. म्हणजे पण तेवढाच महागडाही होता, ते समजून सांगायचे. पण जर का तिथे कदाचित सिझेरियन झालं तरीही साठ एक हजार एवढं बिल येईल अशा हिशोबाने, आणि नॉर्मल जरी झालं तर पंचवीस तीस हजाराने. म्हणजे आपल्याला सिझर करायचं आहे की नॉर्मल करायचं आहे त्यावेळेससुद्धा आपल्यालाच त्रास सहन करायचा आहे. मग तो आपला प्रायव्हेट असो किंवा सिव्हिलचा दवाखाना असो, कुठेही असू द्यात, त्रास मात्र आपल्याला सहन करायचा आहे, नॉर्मल असो वा सिझेरियन असो. तर ते तुमचं तुम्ही ठरवा की तुम्हाला सिव्हिलमध्ये जायचं आहे, तुमच्याकडे पैसे असतील तर तुम्ही हरकत नाही, प्रायव्हेटमध्ये प्रायव्हसी घेऊ शकता, तिथे जाऊन तुम्ही डिलेवरी करू शकता. पण जर का सगळ्या सुविधा सिव्हिलमध्ये उपलब्ध असतील, जर का योग्य प्रकारे काळजी घेत असेल तर काय गरज आहे प्रायव्हेटमध्ये पण जायची. आणि तिथेसुद्धा प्रेग्नंट लेडीजला खूप आवर्जून बघतात, इतर गोष्टीतलं माहीत नाही, परंतु प्रेग्नंट लेडीज ज्या डिलेवरीसाठी येतात त्यांची खूप छान काळजी घेतली जाते, सातारा असो वा बीड असो. फर्स्ट डिलेवरी माझी सातारमध्ये झाली, तेव्हा बाळाने शी केला, दोन तीन दिवस त्यांनी तिथं थांबवलं, इंजेक्शन वगैरे सोडून नॉर्मलची वाट बघितली, नाही झाली. त्यानंतर त्यांनी सिझेरियन केलं. कदाचित तुमच्या बाबतीत तसं नाही होणार, दोन तीन दिवस जरी तुम्ही वाट बघितली तर तुम्ही नॉर्मल होऊ शकता, कारण की सिव्हिलमध्ये तेवढी नॉर्मल जास्तीत जास्त जी डॉक्टरांचा वेग असतो तो नॉर्मल डिलिव्हरी होण्याकडे असतो. आणि तिथे जेवढे पेशंट होते ते तेच सांगत होते. आणि काही काहीचे दुखतंय म्हणून आले आणि अगदी दवाखान्याच्या दारात पोहोचले तिथेही डिलिव्हरी झाल्या, असेही समोर बघितले. त्यामुळे घाबरून जाऊ नका, त्रास होतो नॉर्मल डिलिव्हरी होताना, परंतु जो नंतरचा त्रास आहे तो कमी होतो. पण सिझेरियनला तसं नाही. सिझेरियन करताना आपल्याला कळतही नाही बाळ केव्हा पोटातून आलं, ते अलगद आपल्या हातात येतं आणि त्याला बघूनच आपण सगळं उस विसरतो. पण पुढचे दोन दिवस आपल्याला पाय उचलता येत नाहीत किंवा आपल्या हाताने आपल्याला खाताही येत नाही, अशी अवस्था असते. ते सगळं मग आपली आईच करते, असं काहीसं असतं. आणि त्यानंतरचे पुढचे काही दिवस आपल्याला चालायला येत नाही, मग किमान एक पंधरा दिवस तरी आपल्याला हळूहळू चालायला लागतात. मग टाके तोडल्याच्या नंतर आपण मोकळं वगैरे चालायला लागतो. तर टाकेची काळजी घेणं तेवढंच गरजेचं असतं, कारण की टाक्या जर का ओल्या निघल्या तर नंतर त्याला डबल ॲडमिट होऊन डबल त्या टाक्या घ्यायला लागतात किंवा जी काही ट्रीटमेंट आहे क्रीम वगैरे देऊन ती करतात. पण माझ्या पहिल्या वेळेस जेव्हा माझ्या ज्या टाक्या आहेत त्या एकदम छान निघल्या होत्या आणि तिथूनच सात दिवस असल्यामुळे सातारमध्ये दवाखान्यात कोरड्या वगैरे निघल्या आणि तिथूनच तोडून वगैरे म्हणजे टाक्या तोडल्या वगैरे सगळं छान झालं. पण सेकंड वेळेस असं नाही झालं. तीन दिवस सिझेरियन नंतर दवाखान्यात त्यांनी ठेवलं आणि चौथ्या दिवशी मात्र सुट्टी दिली आणि दहा दिवस झाल्यानंतर टाक्या तोडायला बोलले. दोन टाक्या ओल्या निघल्या, कारण की मा आंघोळ करताना जेव्हा आपलं जे पाणी आपल्या टाक्यांच्या जवळ जातं तर तेव्हा त्या टाक्या ओल्या झाल्या आणि त्याचंच इन्फेक्शन पूर्ण पोटावरती झालं आणि त्याच्याने पूर्ण पोटाला भेगा पडल्या, पूर्ण म्हणजे भरपूर अशा भेगा पडल्या आणि ते सावरता सावरता मला दोन महिने गेले. ते झालं कुठंतरी, पण त्याचं जे इन्फेक्शन आहे आजही त्याच्यामुळे मला खाज येते. तर खाण्याच्या बाबतीत त्यांनी टाळायला सांगितलं, वांगं, बटाटं, गवारीची शेंगा असतील किंवा इतर ज्या गोष्टी आहेत, शिळ्या भाकरी असतील, शिळ्या चपात्या असतील, शिळा भात असेल, तर अशा गोष्टी खायच्या नाही. तर असं काहीसं सांगितलेलं जातं आणि ते प्र प्रत्येक लेडीजला सांगितलं जातं सिझेरियनच्या. पण नॉर्मल पेशंटच्या बाबतीत असं होत नाही. नॉर्मल जे असतं ते अगदी तिसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवशी म्हणलं तरी ते उठून करायला लागतं. अगदी डिलिव्हरी झाली आणि अगदी दोन तासांनी म्हणलं तरी ते बाळाला मांडीवर घेऊन पाजतात, बा बाळाला त्याचा आहार देतात. पण सिझेरियनचं तसं नाही, आई झोपलेलीच असते, तिला पायही उचलत नाही, मग बाळाला कसं पाजणार? तर या सगळ्या गोष्टी मग दुसऱ्यानेच कोणीतरी आपल्या बाळाला पाजायचं, कोण कोण साखर पाणी देतं, पण डॉक्टरच्या सल्ल्यानुसार जे आहे आईचं दूध योग्य तेच दिलं पाहिजे, असं काहीच असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते तुम्हाला कळलं असेल. तर अजून एकदा जाता जाता सांगते, तुम्हाला डिलिव्हरी जी आहे तुम्हाला त्रास सहन करायचा आहे, त्यामुळे तुम्ही सिव्हिलला जरी गेलात किंवा प्रायव्हेटमध्ये जरी गेलात तरी तुम्हाला त्रास जो आहे कुठेही चुकलेला नाही, तुम्हाला तो त्रास सहन करायचा आहे. सिझेरियन नंतर जास्तीत जास्त तुम्ही सहन करण्याचा प्रयत्न करा नॉर्मलला, कारण की सिझेरियन एकदा झालं की आयुष्यभर कंबरदुखी, हातपाय गळणे किंवा इतर ज्या गोष्टी आहेत समस्या पोटाच्या असतील, हे दुखतं ते दुखतं, वेगळेच आजार वाढले जातात, अशा काही समस्या आहेत. आणि माझ्या ज्या आजूबाजूला सिझेरियनचे पेशंट आहेत, जेव्हा आमच्या अशा बसतो किंवा एकत्र गप्पा वगैरे चालतात तर तेव्हा त्यांच्याकडून असं अनुभवलं किंवा त्याही मना स्वतःहून सांगतात की हे दुखतं ते दुखतं, पण नॉर्मल पेशंटच्या बाबतीत असं नाही. त्याच्यामुळं तुम्ही आवर्जून काळजी घ्या की तुम्ही जास्तीत जास्त फोकस नॉर्मलकडे द्या आणि नाहीच झालं कधी कधी काय होतं, बाळाने पोटात शी केला किंवा बाळाच्या तोंडात शी गेला, असं बरेच काही कारण असतात आणि त्यामुळे पटकन सिझेरियन करावं लागतं. अशा वेळेस वेळ नसतो आणि नॉर्मलची वाटही बघत नाही डॉक्टर, मग ते पटकन सिझेरियनला घेतात आणि त्यावेळेस मग तुम्ही तुमच्याही हातात नाही, तुम्ही काय करू शकता. परंतु आजचा जो व्हिडिओ आहे तुमच्या लक्षात आला असेल आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील तर आहे ना, आजचा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि ज्या तुमच्या फ्रेंड्स असेल, रिले रिलेटिव्ज असतील, जे कोणी प्रेग्नेंट ताई आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळेल. आता ही जी माहिती आहे ती आपल्या घरातूनच, ज्या की सासूबाई असतील, आपली आई असेल, बहीण असेल, नणंद असेल, जाऊ असेल, यांच्याकडून सुद्धा कळतात. परंतु काय तायांच्या असं असतं की हो मला आहे ना तिच्याकडून ऐकायचं आहे, मला हिच्याकडून ऐकायचं आहे, असं असतं. त्यामुळे मी आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला मी बनवला आहे. तर चला बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. आणि तुम्हाला तुमच्या घरात नन्ना मुन्ना जो काही मेहमान येणार आहे, पाहुणी असेल, लक्ष्मी असेल, तर तिच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमचं आरोग्य छान उत्तम असं जावो हीच ईश्वरचरणी श्री स्वामी समर्थांकडे प्रार्थना करते. आणि डिलेव्हरीला जाताना स्वामींचं एकदा नाव घ्या, बघा सगळं अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. बाय, धन्यवाद.